आंबेडी मैदानाचा गट क्रमांक 27 सुटला. काल एक गट पळून आज पुन्हा एकदा या आंबेडी मैदानासाठी सज्ज झाला होता तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. गट क्रमांक 27मध्ये बघताय काय तो स्पीड लागला आहे बकासूरला आणि सोबत होता घाणंदकरांचा बाब्या. A1 जोडी आहे घाणंदचा बाब्यासुद्धा मित्रांनो फॉर्ममध्ये. मागच्या वेळी या गाडीची सेमीला हार झाली होती, परंतु आज तुफान असा स्पीड लागला आहे. आणि मित्रांनो, काल बकासूर पूर्ण फ्रेश होता, परंतु भावाभावांची लढत होती एका सेमीमध्ये, त्याच्यामुळे आपला काल बकासूर पळताना दिसला नाही. मथुर बकासूर एका सेमीत लागले होते आणि मामाने आधीच सांगितलं आहे, जेव्हा जेव्हा हा जोड एका सेमीत येईल तेव्हा आम्ही राहुलभाईंशी बोलू आणि कन्फर्म करू की नक्की कोणती गाडी पळणार. आणि काल चांगला निर्णय घेतला होता. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. गट क्रमांक 27मध्ये हा आज A1 जोड आपला पळताना दिसला आहे, तुफान असा स्पीड लागला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बकासूर आणि बाब्या मित्रांनो गटपात झालेत, तुफान स्पीड लागला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.